नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पती. आजचा व्हिडिओ क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी क्रॅनबेरी हिबिस्कस प्लांट कसे लावू शकतो आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग क्रॅनबेरी हिबिस्कस प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. क्रॅनबेरी हिबिस्कस म्हणजे काय? क्रॅनबेरी हिबिस्कस, हिबिस्कस एसिटोसेला, ही हिबिस्कस वनस्पती आहे जी लाल फुले आणि लाल पाने तयार करते. हे Florida cranberry, African rosemallow, redleaf hibiscus, maroon mallow आणि खोट्या रोझेल यासह इतर अनेक सामान्य नावांनी ओळखले जाते. हे मूळ आफ्रिका आणि कॅरिबियन भागांमध्ये आहे. कोमल बारमाही मानल्या जाणाऱ्या उष्णकटिबंधीय हिबिस्कस जातींच्या विरुद्ध क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पती उसडा धीटपणा झोन 7 ते 11 मध्ये कठोर असतात. थंड हवामानात क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पती वार्षिक म्हणून उगवता येते. हे प्रामुख्याने जपानी बल्सच्या पानांसारखे दिसणारे शोभेच्या सजावटीच्या पर्णसंभारासाठी घेतले जाते. क्रॅनबेरी हिबिस्कस फुले वाढीच्या हंगामात उशिरा दिसतात, हिवाळ्यापासून शरद ऋतूपर्यंत फुलतात. 3 सामान्य क्रॅनबेरी हिबिस्कस जाती. काही सर्वात सामान्य क्रॅनबेरी हिबिस्कस जातींचा विचार करा. 1. पनामा रेड, उष्ण हवामानासाठी प्रजनन केलेले. पनामा रेड जातीमध्ये खोल जांभळ्या झाडाची पाने आणि लाल फुले येतात. ते 4 फूट प्रौढ उंचीवर पोहोचू शकते. 2. पनामा कांस्य, उष्ण हवामानासाठी देखील प्रजनन केले जाते. पनामा कांस्य जातीची पाने लालसर रंगाची असतात. ते गडद लाल फुले तयार करतात आणि 4 फूट प्रौढ उंचीवर पोहोचतात. 3. रेड शील्ड, कॉपरटोन म्हणूनही ओळखले जाते. या क्रॅनबेरी हिबिस्कस कल्टिव्हरमध्ये चमकदार खोल लाल रंगाची पाने आणि गडद लाल फुले येतात.
ते 3 फूट उंचीपर्यंत पोहोचू शकते. क्रॅनबेरी हिबिस्कसची वाढ आणि काळजी कशी घ्यावी? तुलनेने कमी देखभाल करणारी वनस्पती म्हणून क्रॅनबेरी हिबिस्कस वाढवण्यासाठी तुम्हाला मास्टर माळी असण्याची गरज नाही. आपल्या क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पतीची काळजी घेण्यासाठी खालील घटक आणि टिपा विचारात घ्या. 1. प्रकाश. तुमच्या बागेचे क्षेत्र निवडा ज्याला पूर्ण सूर्यापासून आंशिक सावली मिळेल. उष्ण आणि कोरड्या हवामानात दुपारच्या कडक उन्हापासून सावली द्या. 2. माती. आपल्या क्रॅनबेरी हिबिस्कसची लागवड भरपूर प्रमाणात पाण्याचा निचरा होणाऱ्या मातीत करा, ज्यामध्ये पातळी थोडीशी अम्लीय असेल. 3. अंतर. झाडांमध्ये किमान 6 फूट जागा सोडण्याचे लक्ष ठेवा. 4. पाणी. माती ओलसर ठेवण्यासाठी आपल्या रोपाला नियमितपणे पाणी द्या, परंतु जास्त पाणी पिण्याची चिन्हे लक्षात ठेवा. सामान्यत झाडाला जास्त पाणी दिल्यास पाने गळतात. 5. खते देणे. वाढत्या हंगामात 2 महिन्यांनी संतुलित खतांचा वापर केल्यास वाढीस प्रोत्साहन मिळू शकते. 6. छाटणी. छाटणी करणे आवश्यक नाही, परंतु बुशचा आकार राखण्यास मदत करू शकते. लांब फांद्या कापून टाका किंवा आपल्या आवडीच्या आकारात आपल्या हिबिस्कसची छाटणी करा. 7. प्रसार. क्रॅनबेरी हिबिस्कसचा प्रसार करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्टेम कटिंग्जची पुनर्लावणी करणे. स्टेम कटिंग्जची मुळे वाढतात जर तुम्ही त्यांना मातीत लावले किंवा कापला. ताज्या मातीत हलवण्यापूर्वी त्यांना प्रथम एका ग्लास पाण्यात टाकले. 8. कीटक नियंत्रण. क्रॅनबेरी हिबिस्कस कीटकांना आकर्षित करू शकत नाही. तथापि जवळच्या वनस्पतींतील कीटक जसे की ॲफिड्स, मेलिबग्स, रूट नेमाटोड्स आणि थ्रिप्स तुमच्या हिबिस्कसवर स्वतःला घरी बनवू शकतात. बग्स आढळल्यास तुमच्या झाडांवर कीटकनाशक साबण किंवा कडुलिंबाच्या तेलाने उपचार करा. क्रॅनबेरी हिबिस्कस खाण्यायोग्य आहे का? क्रॅनबेरी हिबिस्कस पाने खाण्यायोग्य आहे. ते कच्चे किंवा शिजवलेले खाल्ले जाऊ शकतात. वनस्पतीची कोवळी पाने शिजल्यानंतर त्यांचा रंग टिकवून ठेवतात आणि त्यांच्या आंबट क्रॅनबेरीसारख्या चवसाठी ओळखल्या जातात. ते सामान्यतः स्टिरफ्राईज आणि सॅलडमध्ये वापरले जातात. वैयक्तिक क्रॅनबेरी हिबिस्कस फुलांचा फुलण्याचा कालावधी अत्यंत लहान असतो, सामान्यतः एका दिवसापेक्षा जास्त काळ टिकत नाही. वेळेत कापणी केल्यावर क्रॅनबेरी हिबिस्कस फुले चहा आणि रस तयार करण्यासाठी उपयुक्त आहेत.
पाने आणि फुलांमध्ये कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी क्रॅनबेरी हिबिस्कस वनस्पती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.